नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी ताईच्या मानधनात वाढ केली, परंतु अखेर टी एच आर सिस्टीम रद्द. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी ताईच्या प्रमुख मागण्या: टी एच आर वाटपासाठी फेस रेकग्निशनची अट रद्द करावी. तीन ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याचा पर्याय पोषण ट्रॅकर ॲपमधून हटवावा. अंगणवाडी केंद्राचे थकीत भाडे तातडीने मिळावे. प्रोत्साहन भत्त्यासाठी जाचक अटी हटवून तो तातडीने द्यावा. हिंदी विद्यापीठातून उती उत्तीर्ण मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती मिळावी. वाढत्या उन्हामुळे अंगणवाडीची वेळ सकाळी आठ ते साडे अकरा करावी. यासह एकूण तेहतीस मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मानधनात वाढ केली, मात्र त्याच्या नावाखाली कर्मचाऱ्यांनी दुपारी चारपर्यंत अंगणवाडी थांबवावे असा आदेश दिला आहे. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढली आहे. तापमानाचा पारा चाळीस अंशावर गेला आहे. अनेक अंगणवाड्यांना इमारत नसल्याने सार्वजनिक जागेत वर्ग भरवले जातात. तेथे वीज पाण्याची सोय नसल्याने अशा उकाड्यात बालकांना घेऊन कर्मचाऱ्यांनी कसे थांबावे असा सवाल कर्मचाऱ्यांनी विचारला.